गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी दहशतीचं प्रतीक म्हणून उभारलेली शेवटची 44 स्मारकं सुरक्षा दलांनी उद्ध्वस्त केली आहेत. गडचिरोली पोलीस दल, सी-60 कमांडो आणि सीआरपीएफच्या सुमारे 800 जवानांच्या संयुक्त मोहिमेत ही धडक कारवाई यशस्वीरित्या राबवण्यात आली. एटापल्ली, भामरागड, धानोरा यासारख्या अतिसंवेदनशील भागातील जंगलांमध्ये शोध मोहीम राबवून बीडीडीएस पथकाच्या मदतीनं ही स्मारकं नेस्तनाबूत करण्यात आली. शासनाच्या ठाम नक्षलवाद विरोधी धोरणामुळे गडचिरोलीत हा मोठा बदल घडला असून या कारवाईसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस दलाचं कौतुक केलं आहे. ही कारवाई केवळ भौतिक संरचना हटवण्यापुरती मर्यादित नसून अनेक वर्ष जनतेच्या मनावर निर्माण झालेल्या भीतीच्या मानसिकतेवर लोकशाहीनं मिळवलेला हा निर्णायक विजय आहे. गडचिरोली आता भीतीकडून विश्वासाकडे आणि हिंसेकडून विकासाकडे वाटचाल करत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.